वाडा भिवंडी महामार्गावर गर्भवती महिलेची प्रसूती झाल्याची घटना वाडा तालुक्यातून समोर आली होती आणि या संदर्भात वाडा ग्रामीण रुग्णालयाचा बेजबाबदारपणा समोर आला होता. याविषयी आम्ही वाडा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर यादव शेखरे यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर यादव शेखरे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय वाडा. सदर महिला आपल्याकडे कल्याणी भोये साठी महिला आपल्याकडे प्रसूतीसाठी 13/12/2024 रोजी प्रसूतीसाठी आपल्याकडे दाखल करण्यात आलेली होती पहाटे. तर त्यानंतर आपण त्या पेशंटला डॉक्टरांनी आणि तिथल्या स्टाफने तपासून सदर बाळाला प्रसूतीसाठी दाखल करण्यात घेऊन आले. परंतु त्याच्यानंतर तपासणी केली असता की बाळाचे ठोके कमी जास्त वाढायला लागले आणि कमी जास्त वाढायला लागले होते आणि बाळाने पण शी केली होती असं पण स्टाफ आणि डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे सदर महिलेला पुढील उपचारासाठी कळवा येथे पाठवण्यात आलेले होते. आणि त्यानंतर या 108 ॲम्ब्युलन्सने कॉल करून पेशंट डॉक्टरसह त्या पेशंटला पुढे शिफ्ट करण्यात आले. परंतु रस्त्याची खडतर अवस्था असल्यामुळे दुर्दैवाने त्या बाळाची प्रसूती ही गाडीत झाली आणि सदर डॉक्टर अवेलेबल असल्यामुळे त्या डॉक्टरांनी त्या बाळाला व्यवस्थित प्रसूती केली त्या डिलिव्हरी पेशंटची आणि नंतर घेऊन त्याला परत प्राथमिक आपल्या ग्रामीण रुग्णालय वाडा येथे घेऊन आले आणि त्याची पुढील जे काही तपासणी आहे ते काही औषधोपचार आहे तर सहा व्यवस्थित औषधोपचार केला. सदर बाळाची आणि आई मातेची प्रकृती अत्यंत चांगलेली आहे, अत्यंत चांगली आहे. परंतु ही जी काही घटना घडलेली आहे ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. याची चौकशी करून सखोल दोषी जे असतील व्यक्ती, स्टाफ असतील किंवा डॉक्टर असतील याच्यावरती कार्यवाही करण्याची मी आपणास ग्वाही देतो. धन्यवाद.